मी खूप दिवसांनी हे फळ खाणार आहे. काल ऑफिसवरून येताना ना मला अचानक या आजी कवट घेऊन बसलेल्या दिसल्या विकायला, त्यामुळे मी दोन घेतले आणि पुढे आल्यावर बघितलं तर सगळीकडेच कवट दिसत होते. मला खूप जास्त आवडतं हे, त्याच्यामुळे म्हटलं की आज पिकलेले असतील छान, असं स्मेल घेऊन बघितलं तर पिकलेले पण होते. मग म्हटलं आज तेच फोडावे आणि मस्तपैकी खावं. पहिलंच घेतलं फोडायला आणि ते अजिबात फुटतच नव्हतं. मी किती त्याला आपटत होते आणि खूप वेळ आपटल्यानंतर ते फुटलं, पण ते कच्चं निघालं. ॲटलिस्ट हे दुसरं तरी पिकलेलं निघावं, त्याच्यामुळे ते फोडून बघितलं तर हे पिकलेलं होतं छान. एका भांड्यात ते काढून घेतलं आणि हे कच्चं होतं ते म्हणलं वाया जाईल म्हणून ते पण थोडंसं मिक्स केलं. त्याच्यामध्ये गूळ आणि साखर टाकली. मला हे जास्त साखर टाकूनच आवडतं, पण मी थोडा गूळ पण मिक्स केला होता. मी लहानपणी ना खूप जास्त खाल्लेली आहेत, कारण मामाच्या गावाला ना शेतामध्ये खूप जास्त झाडं होती याची आणि आम्ही सारखंच खायचो ती. याची अशी आंबट गोड टेस्ट ना खूप भारी लागते आणि बर्फी वगैरे पण करतात. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.